नमस्कार सर्वांना, शुभप्रभात, गुड मॉर्निंग. आजचा आपला दिवस आनंदात जावो. सध्या जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव काय आहे ते बघूयात. दिनांक 11 एप्रिल 2025 रोजीचे. सध्या बघितलं तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात उत्पादन जर कमी असले तरी बाजारभाव जर बघितला तर जे या ठिकाणी बाकीच्या जिल्ह्यांच्या तुलनेत चांगला आहे. या ठिकाणी बाजारभाव कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4600 रुपये बाजारभाव आहे. यानंतर बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, उदगीर या मराठवाड्यातील भागामध्ये सोयाबीनला, त्याचप्रमाणे जालना या भागात जर बघितलं, परभणीमध्ये बघितलं तर 3900 ते 4500 रुपये बाजारभाव आहे. यानंतर नगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सोलापूरमध्ये ॲव्हरेज जर काढलं तर कमीत कमी 3950 तर जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभाव कमीत कमी जे या ठिकाणी 5 ते 6 हजार रुपये झालाच पाहिजे.